माझं नाव लता भड आहे. मी अंगणवाडी सेविका आहे कळमेश्वर ब्लॉक इथली आणि आम्ही इथे एकावन्न दिवसापासून आमचं आंदोलन सुरू आहे आणि शासनाच्या विरुद्ध ही आमची एक लढाई आहे. कारण आम्हाला शा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार वेतन श्रेणी लागू झाली पाहिजे, ग्रॅज्युएटी लागू झाली पाहिजे, हा सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे. परंतु शासन त्याला अजूनही मान्यता देत नाही आणि संपूर्णपणे आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यांना असं वाटतं की अंगणवाडीत मुलं नसतात, अंगणवाडीत अंगणवाडीच्या ताई काही शिकवत नाही. परंतु जेव्हापासून अंगणवाड्या सुरू झाल्या तेव्हापासून आम्हाला मुलांचं भवितव्य घडवण्यापासून, त्यांचा सर्वांगीण विकासापासून, गरोदरपणापासून, गरोदर स्त्रियांची काळजी, स्तनदा मातांची काळजी, मुलं तीन वर्षाची झाले तेव्हापासून तर सहा वर्षापर्यंत त्यांच्या सर्वांगीण विकासाची काळजी, हे सर्व कामं, त्यांच्या आहाराची काळजी, त्यांचं लसीकरण, आरोग्यसेवा हे सगळं आणि किशोरी मुलींची पण मा मासिक सभा घेऊन, त्यांच्या सभा घेऊन त्यांचंसुद्धा आम्हाला समुपदेशन करावं लागतं. हे सर्व करत असताना आम्हाला खूप त्रास होतो. तरीसुद्धा या महागाईच्या काळात आम्हाला फक्त सेविकांना दहा हजार आणि मदतनीसांना पाच हजार एवढंच मिळतं. या महागाईच्या काळात तेवढं काही पुरत नाही आणि शासनाला आमची मागणी आहे सेविकांना सव्वीस हजार आणि मदतनीसांना वीस हजार. परंतु हे सरकार सगळं आमच्या या महिलांना रस्त्यावर उतरव सबलीकरण करतो म्हणतात, परंतु महिलांना रस्त्यावर उतरवणारी सरकार आहे. अजूनही त्यांनी आमची दखल घेतली नाही. आज कॅबिनेटची बैठक आहे आणि या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये जर आमचा निर्णय लागला नाही तर आम्ही याच्या पुढेही आमचं आंदोलन चालूच ठेवणार आहोत. याची दखल मात्र त्यांनी घ्यावी.
मी जयश्री चांदे बोलत आहे, अंगणवाडी युनियन नॅशनलची काउन्सिलर सदस्य. आम्ही चार डिसेंबरपासून आंदोलन पुकारलेलं आहे आणि आमच्या प्रमुख चार मागण्या होत्या. एक म्हणजे आम्हाला मंथली पेन्शन मिळायला हवी, जी आमचं मानधन आहे आता त्याच्या निम्मे. आणि दुसरी मागणी म्हणजे आम्हाला वेतन श्रेणी मिळण्यात हवी आणि तिसरी मागणी म्हणजे आम्हाला ग्रॅज्युटी मिळण्यात हवी. आणि त्याचप्रमाणे अंगणवाडीचं सुरक्षित काम करण्यासाठी आम्हाला चांगल्या दर्जाचा मोबाईल मिळण्यात हवा. आज आम्ही प्रत्येक एकावन्न दिवस आज आमचा संपाचा आहे. आम्ही प्रत्येक दिवसाला एक एक नवीन नवीन कृती करून आंदोलन करतोय, तरी पण या सरकारला जाग येत नाही आहे. काल आम्ही रस्ता रोको आणि जेल भरो आंदोलन केलं, तरी पण अजून सरकारचा काही मेसेज आलेला नाही आहे. आज बैठक ठरलेली आहे. आजच्या बैठकीत काय होत आहे ते आम्हाला समजेलच, पण आज आम्ही त्या अंगणवाडी भरवलेली आहे. त्याचा मेन उद्देश हेच आहे की जे ॲडव्होकेट सदावर्ते म्हणाले की मुलांचं कुपोषण होत आहे, तर आम्ही मुलांना फक्त खिचडी बनवून देत नाही, तर आमचं त्या-, आम्ही त्यांचा पूर्ण सर्वांगीण विकास करत असतो. त्यांना शैक्षणिक अनौपचारिक शिक्षण देत असतो. त्यांना जे पूर्व शिक्षण म्हणजे पहिल्या वर्गात जायच्या आधी जी तयारी करून घ्यायची असते मुलांची, ते सगळं आम्ही तयारी करत असतो. त्याचप्रमाणे गर्भवती मातेला तिला तीन महिने सामावले तेव्हापासनं तर तिची प्रसूती होईपर्यंत आम्ही तिची देखरेख करत असतो. तिच्या बा-, बालकाचं संगोपन कसं व्यवस्थित होईल त्याबद्दल त्याला आम्ही समुपदेशन देत असतो. स्तनदा मातेने दूध कसं पाजावं बाळाला, सहा महिने दूध द्यावे, त्यानंतर वरचा पूरक आहार आणि आईचं दूध दोन वर्षापर्यंत द्यावं, ह्याचे सुद्धा आम्ही समुपदेशन करत असतो. त्याचप्रमाणे किशोरी मुली, किशोरी मुलींना आम्ही समुपदेशन करून हे सांगत असतो का आज आपण पाहतो आहे की जेव्हापासून ही सरकार आली आहे तेव्हापासून किशोरी मुलींचे बलात्कारचे प्रकार वाढतच चालले. त्यातून मुलींनी कसा आपला सुटकाव करावा आणि कोणाच्या आहारी कसं जाऊ नये या सुद्धा, याचं सुद्धा आम्ही समुपदेशन करत असतो. सरकार फक्त म्हणतोय की आम्ही फक्त सहा सेवांना पाच उद्दिष्टासाठी अंगणवाडी आहे, पण फक्त तेवढंच नसून त्याच्या व्यतिरिक्त पण सरकार आम्हाला एकात्मिक बाल विकास प्रकल्पाच्या अंतर्गत बाकी, बाकी प-, याच्या पण योजना आम-, आमच्याकडनं राबवून घेतात ना, आमच्यावर विविध कामं लादले, अ, लादले जातात. तर आमचं सरकारला एक सांगणं आहे की त्यांनी काहीही केलं, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही ते संविधान चौकातच बसवू. आणि राहिलं मुलांचं शिक्षण, तर आम्ही मुलांचं शिक्षण कमी पडू देणार नाही. आलं वाटलंच आम्हाला तर मुलांना आम्ही संविधान चौकामध्ये येऊन बसवून अंगणवाडी भरवू.
हल्ला बोल, डंडा लेके हल्ला बोल, इस शासन.
आ, ऐसा. अभी ये कलर पता है क्या? ये कलर कौन सा है बताओ, तुम बताओ, ये कलर कौन सा है? जोर से बोलो, तू बता. येलो. अभी ऐसे वाले राउंड निकलना है, निकालो ऐसा. वेरी गुड. क्या नाम है तुम्हारा? सिद्धि. सिद्धि के लिए तालियां बजाओ जोर से, ताली बजाओ.